हरियाणा येथे झालेल्या अंडर नाईन्टीन फ्री स्टाईल राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय धनोराची विद्यार्थिनी लावण्या देशमुख यांनी महाराष्ट्र राज्यात प्रथम व राष्ट्रीय स्तरावर तृतीय पदके मिळवल्याने तिच्या कुस्ती खेळाची चर्चा मोठ्या प्रमाणात होत आहे. तिने आपल्या कुस्ती खेळाच्या नाविन्य अशा कर्तृत्वाच्या जोरावर राज्य व राष्ट्रीय स्तरावर आपले नावलौकिक कमवताना तिच्या खेळातील प्रगतीचा आलेख दिवसेंदिवस वाढवला असल्याने एक राष्ट्रीय खेळाडू देशाचं प्रतिनिधित्व करेल अशी शुभेच्छाही अनेकांनी व्यक्त केली आहे. एका नव्या खेळाडू वृत्तीतून विविध स्तरावर आपली प्रभावी छाप टाकत महिला कुस्ती क्षेत्रात तिचे नामलौकिक होत असताना तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी तिचे प्रेरणास्रोत प्रथम गुरु आई वडील ते आखाडा क्षेत्रातील अनेक उस्ताद गेली कित्येक वर्षे मेहनत घेत असून तिच्या विजयामागील मेहनत नक्कीच एक दिवस देशाला आंतरराष्ट्रीय पातळीवर पदके मिळवून देश गौरव प्राप्त करून देतील असा विश्वास ही कुस्ती क्षेत्रातील तज्ज्ञांनी, कुस्तीप्रेमींनी पहलवान कुमारी लावण्या देशमुख हिला शुभेच्छा देताना व्यक्त केला.